A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
आषाढी एकादशीच्या पवित्र दिनी भक्तिमय वातावरणात सामाजिक भान जागवणाऱ्या एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. बाणा बांदोडकर विज्ञान महाविद्यालय, ठाणे आणि क्विक हील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या लोकल वारीमध्ये सायबर जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमाचे नेतृत्व Q H F B N B अध्यक्षा श्रुती सुनील शिरसाट यांनी केले. त्यांच्या सायबर वॉरियर्स टीमने रेल्वे प्रवासादरम्यान वारकऱ्यांमध्ये सायबर सुरक्षेबाबत थेट संवाद साधला. सायबर गुन्हेगारी वाढत असलेल्या पार्श्वभूमीवर ऑनलाईन फसवणुकीपासून बचाव, सुरक्षित व्यवहार कसे करावेत तसेच सायबर क्राईम हेल्पलाईन क्रमांक एकोणीसशे तीस याबाबत नागरिकांना माहिती देण्यात आली. जनजागृती विद्यार्थ्यांनी तयार केलेले पोस्टर, घोषवाक्य आणि संवाद वारकऱ्यांच्या विशेष आकर्षणाचा विषय ठरला. सहज सोप्या भाषेत दिलेल्या मार्गदर्शनामुळे अनेक प्रवासी मंत्रमुग्ध झाले. या कार्याबद्दल Q H F B N B अध्यक्षा श्रुती शिरसाट यांचा वारकऱ्यांच्याकडून तसेच या सामाजिक उपक्रमात पोलीस निरीक्षक श्री रवींद्र शिवरामवार, पोलीस उपनिरीक्षक श्री केंगार, श्री शहारे आणि श्री सांगळे यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या कार्याचे मनापासून कौतुक केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.